नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत जी नवीन कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली आहे एका नेटफ्लिक्स सिरीजबद्दल, ज्यामध्ये त्या सिरीजचं नाव आहे I C eight one four. ही अनुभव सिन्हा दिग्दर्शित एक वेब सिरीज आहे. त्याच्यामध्ये काही आतंकवाद्यांचं नाव हिंदू नावं त्यांना दिली होती आणि वेब सिरीजमध्ये मुस्लिम नावांऐवजी हिंदू नावांचा वापर केला होता. तर ही कॉन्ट्रोवर्सी किंवा हा वाद काय आहे याबद्दल थोडं जाणून घेऊया. तर सोमवारी माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने I C eight one four बद्दलच्या वादावरून नेटफ्लिक्स कंटेंट हेडला समन केलं. ओके, सो तुम्ही पाहू शकता माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालय जे आपलं भारतीय सर भारत सरकारचं माहिती इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्ट मिनिस्ट्री आहे, त्यांनी I C eight one four च्या सिरीजबद्दल नेटफ्लिक्स नेटफ्लिक्स ज्या प्लॅटफॉर्मवरती ही वेब सिरीज दाखवली जाईल तिथे त्यांच्या कॉन्टेंट हेडला समन केलं, म्हणजे त्यांनी तिकडे बोलवलं आहे. का तर ही वेब सिरीज कंधार कंधार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली कंधार इथे हे विमान हायजॅक झालं होतं, बऱ्याचशा प्रवाशांचं अपहरण केलं होतं. आणि सिरीज ही कॉन्ट्रोवर्सी याबद्दल आहे की अपहरणकर्त्यांची नावे जाणून बुजून भोला आणि शंकर अशी मोठ्या प्रमाणे बदलल्यानंतर प्रसारण मंत्रालयाने त्यांना समन केलं. तर त्याच्यामध्ये I C eight one four he web series आहे, ही पाकिस्तानमधले असलेल्या हरकतुल मुजाहिदीनने एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा भारतीय एअरलाइन्स इंडियन एअरलाइन्सचं एक विमान त्यांनी जो I C eight one four हा त्या दहशतवाद्यांनी अपहरण केलं आणि ही सिरीज त्या त्याभोवती त्याच्या त्या घटनेवरती आधारित आहे. आता या सिरीजचे दिग्दर्शक दिग्दर्शक आहेत अनुभव सिन्हा आणि ही सिरीज ही जी मालिका वेब सिरीज आहे ही त्याच फ्लाईटचे जे कॅप्टन देवी शरण यांच्या एका पुस्तकावरून लिहिलेली आहे. त्या पुस्तकाचं नाव होतं Flight into Fear the Captain Story. आणि या सिरीजमध्ये या वेब सिरीजमध्ये प्रमुख भूमिकेत आहेत नसरुद्दीन शहा तुमचे, विजय वर्मा आणि पंकज कपूर. यासाठी आता ही कॉन्ट्रोवर्सी झाली, पण एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा ही फ्लाईट जेव्हा ही भारतीय एअरलाइन्स इंडियन एअरलाइन्सची फ्लाईट ज्यावेळी अपहरण झाली होती त्यावेळी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि त्यावेळी ज्या अपहरणकर्त्यांनी ही फ्लाईट हा जो विमान याचं अपहरण केलं होतं त्यावेळी त्यांची डिमांड अशी होती की भारतामध्ये जे तुरुंगात असलेले तीन कुख्यात दहशतवादी त्यांना सोडण्यात यावं, तरच त्या फ्लाईटमध्ये असलेल्या प्रवाशांची सुटका केली जाईल. तर ते दहशतवादी कोण? तर मसूद अझहर, अहमद उमर सईद शेख आणि मुश्ताक अहमद जरगर असे हे तीन दहशतवादी यांच्या बदल्यात त्या प्रवाशांना ते सोडले सोडतील. पण तालिबानचा पण फार मोठा हात होता आणि विमान ज्यावेळी निघालं ते त्यानंतर अमृतसर, लाहोर आणि दुबई येथे असे अनेक हॉल्ट केले आणि शेवटी कंधार अफगाणिस्तानला त्यांनी ते शेवटी विमान तिकडे ठेवलं. तर भाजपचे जे I T सेलचे प्रमुख आहेत अमित मालवीय यांनी या चित्रपटावर टीका केली. का केली? तर दिग्दर्शकाने जाणून बुजून त्या अपहरणकर्त्यांचं म्हणजे जे आतंकवादी आहेत त्यांची नावं हिंद मुस-, मुस्लिम नाव न ठेवता हिंदू नावांचा वापर केला. ठीक आहे. अशाने आणि त्यांचा असं समज आहे की अशाने काय होईल, भविष्यात लोकांचा असा विश्वास असेल की I C eight one four या अपहरणामागे हिंदू, हिंदू लोकांचा हात होता. पण याबद्दल खरी माहिती अशी आहे की परराष्ट्र मंत्रालय जे आपले, अ, मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्स यांनी सहा जानेवारी दोन हजार रोजी सांगितलं होतं की कंदाहार अपहरणात दहशतवादी होते, त्यांची नावं अशी होती इब्राहिम, इब्राहिम अथर, शाहिद अख्तर, सनी अहमद काझी, मिस्त्री जहूर, इब्राहिम शाकीर ही त्यांची नावं होती. त्यांनी त्या आतंकवाद्यांनी ज्यावेळी ते, ते संवाद साधत होते फ्लाईटवर त्या विमानामध्ये, तेव्हा त्यांनी प्रत्येकी ची त्यांची नावं जी होती ती अशी होती की चीफ, डॉक्टर, बर्गर, भोला आणि शंकर ही नावं ते घ्यायचे. ते या कोड नेममध्ये ते बोलायचे. त्याच्यामुळे मग ते सिनेमात पण त्यांनी तेच वापर केलाय. आता याच्यामुळे वाद असा निर्माण झाला की ही भोला आणि शंकर हे जे नाव हे हिंदू नाव आहे आणि हे, हे नाव त्याच्यामुळे मग हे आतंकवादी हिंदू होते. याच्यावरती, अ, कंगना रनौत ज्या बॉलिवूड, अ, अभिनेत्री आहेत आणि बीजेपीच्या खासदार पण आहेत, त्यांनी पण इथे, अ, त्या गोष्टीबद्दल टीका केली आहे की नेटफ्लिक्स किंवा अशा अशा ओ टी, ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवरती न्यूडिटी आणि बाकी अशा गोष्टी, शिवीगाळ ह्या गोष्टी चालतात, पण हे, अ, असं काही पण बाकी गोष्टी म्हणजे तुम्ही हिंदूंनाच तुम्ही मुस्लिम, अ, आतंकवादी दाखवत असाल तर कसं होईल. आणि अमित मालवीय जे बीजेपी I T सेलचे, अ, प्रमुख आहेत त्यांनी या प्रकारे विवादाला सुरुवात केली होती. तर, अ, तुम्ही पाहू शकता ट्विटरवरती बऱ्याच लोकांनी यावरती निषेध व्यक्त केलाय. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.